Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. इंद्रायणी नगर, बालाजीनगर परिसरातील शांतता आणि सलोखा महत्त्वाचा आहे असे म्हणत परिसरातील ज्येष्ठ पदाधिकारी, माजी नगरसेवक गुरुवारी महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले. इंद्रायणीनगर, बालाजीनगरमधून अजित गव्हाणे यांना लीड मिळवून देण्याची जबाबदारी आमची असं म्हणत या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील प्रचारात चांगलीच रंगत आणली. दरम्यान भोसरी येथे बुधवारी झालेल्या शरद पवार यांच्या सभेमुळे वातावरण फिरले असल्याची प्रचिती या प्रचारसभेतील गर्दीमुळे पुन्हा एकदा अधोरेखित झाली. महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक चौदा रोजी प्रचार दौऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रचार दौऱ्यात सहभागी झालेल्या माजी नगरसेवक, ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थिती लक्षवेधी ठरली. यावेळी बालाजीनगर, इंद्रायणीनगरमधून अजित गव्हाणे यांना लीड मिळवून देण्याची जबाबदारी आमची असल्याचं यावेळी पदाधिकाऱ्यांनी म्हटलं. अजित गव्हाणे यांनी गुरुवारी बालाजीनगर येथून प्रचार प्रचाराला सुरुवात केली. या प्रचारातील गणपती मंदिर, दुर्गामाता मंदिर, हनुमान मंदिर, दत्त मंदिर येथे त्यांनी दर्शन घेतलं. त्यावेळी विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अजित गव्हाणे यांचे उत्स्फूर्त स्वागत केलं. यामध्ये समता मंडळ, साम्राज्य प्रतिष्ठा, वीर हनुमान उत्कृष्ट मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गव्हाणे यांचे स्वागत केले. मंडळाच्या विविध सामाजिक उपक्रमांना अजित गव्हाणे यांना नेहमीचा पाठिंबा असतो. त्यामुळे मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व त्यांचे कौटुंबिक गव्हाणे यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. बालाजीनगर, इंद्रायणीनगर परिसरामध्ये आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक शक्ती एकवटली दि एकवटलेली दिसली. गुरुवारी या प्रचार सभेमध्ये स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सीमा साळवे, माजी नगरसेविका संजय न मग माजी नगरसेवक संजय वाबळे, रवी लांडगे, सारिका लांडगे, विक्रांत लांडगे, शिवसेना संघटक तुषार सहाणे, विजयकुमार परंगुटे, माणिक जैद, चंद्रकांत नाणेकर, आकाश कंद सहभागी झाले होते. त्यांच्या समवेत अनेक आजी माजी पदाधिकारी देखील उपस्थित होते.
इंद्रायणीनगर, बालाजीनगर परिसरातील शांतता आणि सलोखा या महत्त्वाच्या मुद्द्यावर देखील नागरिक एकत्र आल्याचे पाहायला मिळाले आहे. माजी पदाधिकारी या भागातून परिवर्तन करण्याचा निश्चय केला. या भागामध्ये सुनियोजित व्यवस्थापन, शांतता समिती स्थापन करणे याचा प्रयत्न केला जाईल, असंही अजित गव्हाणे म्हणाले. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.